शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर भूषण गोसावी. आज आपण पुन्हा आहोत धुळे जिल्ह्यातल्या चौगाव या गावात. आपले अतिशय लढवय्ये शेतकरी यांच्या प्लॉटमध्ये पहिल्यांदा आपण त्यांचं जे आहे ओळख करून घेऊयात. साहेब नमस्कार, आपलं काय नाव?
नमस्कार नमस्कार. बोरसे निलेश रतन, राहणार चौगाव, तालुका जिल्हा धुळे.
हम्म. ठीक. बरं साहेब, आपली किती एकर केळी लागवड आहे?
सर माझे आले दोन एकर केळी ला लागवड आहे.
ठीक आहे. केव्हा लावली होती आपण ही?
ते डिसेंबर एंडिंगला लागली.
डिसेंबर एंडिंगला लावली होती.
हो
बरं, तुम्ही ज्या वेळेला ग्रीन केअर ॲग्रोच्या संपर्कात आले तर त्यावेळेला तुमची परिस्थिती नेमकी काय होती आणि कसा तुमचा प्रवास पुढचा चालला?
साहेब, विषय असा होता, जेव्हा आमचं ते उन्हाळ्याचा जो पिरियड होता ते तेव्हा तर पाणी नाहीच होतं आम्हाला, म्हणजे दहा पंधरा मिनिटं चालली ते चालली.
हम्म. एप्रिल मे मध्ये.
आणि आमचे जे भाऊ येते जगदीश भाऊ, यांनी थोडंसं दोन तीन पाण्याची आपल्याला मदत केली.
हम्म. जगदीश भाऊ. ठीक.
त्या पिरियडमध्ये कुठंतरी पा- पाणी त्याला पोचलं आणि ती जगली थोडीशी नॉर्मल.
यांनी. ठीक.
त्यानंतर अ, भाऊन त्यांनी सांगितलं आपल्याला काय त्याच्यातला एवढा अनुभव नव्हता केळीचा, हा पहिल्याच वर्षी लावलेली आहे.
बरोबर, पहिल्यांदा तुम्ही लावली. ठीक.
मग जगदीश भाऊ म्हणतात की बा तुम्ही आपण असं असं शक्ती स्पेशल बुंदा आपण मागून घेऊ, एकदा आपण त्याचा वापर करून बघू, म्हणजे रिझल्ट काय आहे काय नाही.
हम्म. ठीक. बरं, ज्या वेळेला तुम्ही शक्ती बुंदा स्पेशल वापरलं त्यावेळेला पाण्याची परिस्थिती किती होती तुमच्याजवळ?
तेव्हा सर पाणी पण म्हणजे असं दोन तास तीन तास पर्यंत येऊन गेलं होतं सर तेव्हा.
ठीक.
हो.
पण त्या अगोदर तुमची परिस्थिती दहा ते पंधरा मिनिटं पाण्यावरती होती.
हो तेव्हा.
मग त्यावेळेस तुमच्या केळीचं वय हे साधारण साडेचार पाच महिन्याचं होतं.
हो बरोबर सर.
ठीक आहे. शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या की ज्या वेळेला केळी ही मूळ वाढीच्या दरम्यान होती, साडेतीन महिन्याच्या पुढे, हे चार साडेचार पाच महिन्याच्या दरम्यान, त्यावेळेला यांच्या जो उन्हाळ्यात अतिशय पाणी कमी आलेलं होतं. म्हणजे अवघ्या दहा मिनिटापर्यंत त्यांचं पाणी पोचलं होतं. साहेबांनी मदत केली म्हणून त्यांच्या इथे एक दोन पाणी त्यांना व्यवस्थित देता आले, पण मूळचं त्यांच्या जवळचं पाणी हे दहा पंधरा मिनिटावरती पोचलं होतं. तरी देखील यांनी जिद्द सोडली नाही.
बरोबर.
पहिल्यांदा केळी लावून सुद्धा त्यांनी जिद्द सोडली नाही. या जिद्दीवरती त्यांनी ते झाड जगवून ठेवलं आणि योग्य वेळेला त्यांना यांच्या माध्यमातून, आमच्या साहेबांच्या जगदीश भाऊंच्या माध्यमातून जे मार्गदर्शन मिळालं त्यानुसार त्यांनी ग्रीन केअर ॲग्रोचं शक्ती बुंदा स्पेशल हे जे औषध आहे हे साधारण साडेचार पाच महिन्याच्या टप्प्याला वापरायला सुरुवात केली.
ते बुंदा
त्या दरम्यान बरं, तुम्ही शक्ती बुंदा स्पेशल वापरलं, त्याचा तुमचा अनुभव कसा राहिला?
सर ते आपण जेव्हा ड्रिंचिंग केली ना सर, त्याच्यावर टाकलं ना, त्यानंतर ते छोटे होते याची साईज बुंद्याची, जर टाकल्यानंतर दहा पंधरा दिवसानंतर त्याचं असं वाढायला सुरुवात झाली थोडं थोडं.
हम्म. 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 पानं फाकायला लागलीत.
हा, पानं फाकायला लागले थोडंसं. आम्हाला पण वाटलं की बा हाय बा बुंदा वाढतोय आपला.
हम्म. वाढतोय.
मग हा,
बुंद्याचा कलर पण पूर्ण लाल झाला.
हम्म.
आणि म्हणून मग भाऊ त्यांना लगेच आम्ही सांगितलं की बा बेस्ट आहे, अजून परत एक एक मागून घेऊ बा आपण.
हम्म. म्हणजे दोन वेळेला तुम्ही याचा वापर केलाय.
दोन वेळा हो केलं.
तर साहेबांचा अनुभव असा आहे की पहिल्यांदा दिलं तर दहा ते पंधरा दिवसामध्ये खालची तळातली पानं त्यांची फाकून बुंदा हा पूर्ण लालसर झाला, मोठा झाला आणि त्यांनी पुन्हा एकदा ऍप्लिकेशन केलं, त्यामुळे त्यांची गर्भधारणा ही अतिशय योग्य झाली आणि त्याचा अनुभव आपल्या डोळ्यासमोर आपल्याला दिसतोय.
बरोबर.
त्यानंतर ज्या वेळेला फ्लावरिंग सुरू झाले, निस्वण सुरू झाली, त्यावेळेला तुम्ही शक्ती हे जे प्रोडक्ट आहे याचा वापर तुम्ही केलेला आहे.
हो.
शक्ती एन स्पेशल या प्रोडक्टचा तुम्ही एकरी पाच लिटर असा वापर केला.
हा, एकरी पाच लिटर म्हणजे दोन
बरं, शक्ती एन स्पेशल दिल्यानंतर तुम्हाला काय अनुभव जाणवला?
त्याचा अनुभव असं जाणवला सर, कारण की आपल्याला एवढा अनुभव नाही होता सर.
बरोबर.
आपले भाऊ ते आले, ते म्हणायचे बुवा आपली हे जे डिस्टन्स आहे हे फणीचं ते पण मोकळं आहे.
हम्म. हम्म. वादीतलं अंतर वाढलंय.
हा.
त्यानंतर दोन फणीतलं अंतर आपण समोर बघू शकतो की दोन फणीतलं अंतर जे आहे ते अतिशय योग्य सहा ते सात इंचाच्या अंतरावरती फणीतलं अंतर आहे. वाद्यातली लांबी भरपूर मोठी आहे आणि वाद्याची लेंथ किंवा क्वालिटी अतिशय उत्तम दिसते. एवढं कमी पाणी असताना देखील, एवढ्या कठीण परिस्थितीमध्ये असताना देखील गर्भधारणा योग्य झाली. त्यानंतर निसवणीच्या वेळेला तुम्ही ही औषध दिलं, त्यानं फुल जे पडतंय ते लांबसडक पडतंय आणि ते आपल्या डोळ्यासमोर आपण देऊ शकतो.
औषध दिलं.
बरं, तुमची किती टक्के निसवण झालेली आहे आता?
सर आता साधारण तरी पन्नास साठ टक्के झाले असतील.
पन्नास साठ टक्के यांची निसवण झालेली आहे.
हो. हो.
प्लॉट थोडा मागं पुढं आहे. उन्हाळ्यात काही अंशी प्लॉट जो आहे ही रोपं मेली होती, त्या ठिकाणी नवीन रोपं लावलेली आहेत.
हा.
कारण दहाच मिनिटं पाणी, तरी देखील पाणी बघू शकतो आपण, केळीचा बुंदा बघू शकतो आणि आलेलं त्याच्यावरचं फूल ही त्याची ताकद दाखवत आहे. त्यामुळं शेतकरी मित्रांनो, एक गोष्ट महत्वानं सांगू इच्छितो मी या ठिकाणी की कमी पाणी जरी देखील असेल पण योग्य औषधाची साथ आणि आपला स्वतःवरचा विश्वास जर आपण ठेवला तर नक्कीच अशा पद्धतीचं उत्पन्न आपण काढू शकतो आणि योग्य पद्धतीनं जर शेती केली तर त्यातनं उत्पन्न आपल्याला मिळूच शकतं. याचं मूर्तिमंत उदाहरण आपल्यासमोर हे आहे. तर अशाच नवनवीन यशोगाथांसाठी, नवनवीन माहितींसाठी आणि अशाच नवनवीन गोष्टींच्या अनुभवासाठी आमच्या इंस्टाग्राम हँडल, यूट्यूब चॅनल आणि फेसबुक चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.